नमस्कार, तर चला आज आपण बनवूयात सुकी मटकीची उसळ. सुकी मटकीची उसळ एवढी छान लागते, चटपटीत लागते आणि हो, या भाजीपासनं म्हणजेच या उसळीपासनं तुम्ही भेळसुद्धा बनवू शकता. तर सध्या तर आपण सुकी मटकीची उसळ बनवूयात पोळीसोबत खायसाठी. एवढी भन्नाट लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. सकाळच्या घाईतसुद्धा तुम्ही ही अगदी झटपट बनवू शकता आणि मुलांना किंवा मिस्टरांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला लागेल इथे मोड आलेले मठ. बघू शकता मस्तच मोड आलेले आहेत. तर आता आपण हे घेतलेले आहेत अंदाजे 3 वाट्या. इथे मी 4 ते 5 जणांसाठी उसळ बनवत आहे, त्यानुसार सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवणार आहे त्यानुसार सगळं साहित्य कमी जास्त करावं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये घातला आहे हिंग. हिंग जरूर घाला, हिंगाची फोडणी छान लागते. 1 चमचा मोहरी घातली, मोहरीला छान असं तडतडू द्यायचं. नंतर त्याच्यावरती घालायचं आपल्याला जिरं. जिरं पण छान फुललं पाहिजे. जिरं, मोहरी आणि हिंग असं मस्त चटाकेदार चटका बसला पाहिजे बघा, म्हणजे ही फोडणी कशी छान लागेल. आता याच्यावर घालूयात आपण कांदा, टमाटर आणि एक सिमला मिरची होती माझ्याकडे, ती सुद्धा मी याच्यामध्ये घालते. छान चव लागते, सोबतच व्हिटॅमिन ई असते सिमला मिरचीमध्ये. तर आता आपण हे साहित्य थोडंसं परत परत करून घेऊयात, जसं कांदा, टमाटर. आता तुम्ही सुरुवातीला कांदा भाजून घेऊ शकता, नंतर टमाटर घालू शकता, नंतर त्याच्यावर सिमला मिरची घालू शकता. पण सकाळच्या घाईमध्ये आपण ही भाजी बनवत आहे, टिफिनला द्यायची आहे म्हणून सर्व एकत्र घातलं. एकत्र घालून भाजलं तरीही चालतं बघा. थोड्या वेळासाठी कांदा टमाटर परतून झालं की आपण याच्यावरती घालूयात लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता जरा जास्त क्वांटिटीमध्ये घातलेला आहे कारण तो सुद्धा आरोग्यासाठी चांगला असतो. लसूण मी इथे असा कट करून घातलेला आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. हिरवी मिरची नाही घातली कारण सिमला मिरची घातलेली आहे. मीठ घालून घेऊयात, म्हणजे काय होईल, कांदा टमाटर लवकर सॉफ्ट होईल. संपूर्ण भाजीचं मीठ आपण या स्टेजला घातलेलं आहे. मीठ बेताने घालावं कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, मीठ थोडंसं मॉइश्चर पकडतं, त्याला ओलावा येतो, त्यामुळे काय होतं ते जास्त क्वांटिटीमध्ये पडतं आपण जर चमच्याने घालत असाल तर, म्हणून सांभाळून घालायचं. हळद घातलेली आहे अर्धा चमचा. लाल तिखट घालूयात. इथे बघा मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरत आहे म्हणून 2 चमचे घातली. पण मुलं अगदी लहान असतील, मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्ही ही भाजी बनवत असाल तर तिखट सांभाळून घालायचं. काश्मीरी लाल मिरचीमुळे काय होते, भाजी दिसते सुंदर पण ती जास्त तिखट होत नाही. परत परत करून घेऊयात, म्हणजे हळदीचा कच्चेपणा, तिखटाचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. धन्याची पावडर घालते 1 चमचा, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची.
सोबतच भाजीला छान असा खट्टेपणा यायसाठी आणि एकदा वेगळा फ्लेवर यायसाठी आपण याच्यामध्ये घातलेला आहे आमचूर पावडर आणि सोप पावडर. सोप पावडर मी इथे अर्धा चम्मच घातली आणि आमचूर पावडर 1 चम्मच भरून घालते, म्हणजे छान अशी चटपटीशी मटकीची उसळ इथे बनून तयार होईल बघा. आता आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच आणि गूळ घालू शकता, पण लक्षात असू द्या ही भाजी सुकी आहे, कारण आपण या भाजीला रस्सा नाही बनवणार आहे. सुकी मटकीची उसळ खूप भारी लागते खायला. मोड आलेली मटकी घालून घेऊयात. मस्तच. तर चला सर्व जिन्नस आता एकदा मिक्स करून घेऊयात. मटकीसोबत छान असं हे परतून घेतलं पाहिजे. गॅसची फ्लेम या स्टेजला लो केलेली आहे. सर्व आता आपण हे एकत्र करून घेत आहे. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे या उसळपासनं तुम्ही सुकी भेळसुद्धा बनवू शकता. सकाळी जेवणात घ्यायची, दुपारच्या वेळेस उसळ थोडीशी शिल्लक बनवायची आणि दुपारी 4 वाजता मस्त याची भेळ बनवायची. चहासोबत भारी लागेल, म्हणजे 2 in 1 recipe होऊ शकते. तर बघू शकता छान प्रकारे मिक्स केलेला आहे. आता झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊयात. छान मंद गॅसवरती आपण वाफेवरती सुकी मटकीची उसळ शिजून घेतलेली आहे. मस्तच, काय भारी कलर आलेला आहे, अप्रतिम. खायला खूप छान चटपटीशी लागते आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते बघा. तर या पद्धतीने तुम्ही मटकीची उसळ जरूर बनवा आणि हो, बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.